लक्षवेधी क्रमांक एक.
बोला. म्हणजे कालची आजच्या बोर्डवरची लक्षवेधी क्रमांक एक. चला
एक अच्छा
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, ही स्पेसिफिक पिंपरी चिंचवड शहरातल्या गृहरचना संदर्भातली ही ही लक्षवेधी असल्यामुळं स्पेसिफिक जरा याच्यावर आम्हाला थोडं बोलण्यासाठी संधी द्यावी.
याच्यावरती ना
आमचे काही महत्वाचे याच्या संदर्भातले प्रश्न आहेत.
निवेदन आली आहेत ना, द्या त्यांना.
अध्यक्ष महोदय, आमच्या शहरामध्ये जवळजवळ पाच हजारापेक्षा जास्त गृहप्रकल्प त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्या गृहप्रकल्पाबरोबर तिथं आलेले जी लोक आहेत, जे नागरिक आहेत, त्यांना भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी आज आम्ही लावलेली आहे. या उत्तरामध्ये असं लिहिलेलं आहे की या शहरामध्ये लोकसंख्या वाढल्यामुळं तिथल्या महानगरपालिकेच्या व्यवस्थेवर ताण आलेला आहे. ज्या बिल्डर लोकांनी हे गृहप्रकल्प बांधले आणि लोकांबरोबर हमीपत्र केले, अग्रीमेंट केले, त्याच्यामध्ये जे मुद्दे त्या गृहप्रकल्पामध्ये राहण्यास आलेल्या व्यक्तींना किंवा नागरिकांना, कुटुंबांना त्यांनी जे हमीपत्रामध्ये जे दिलेत त्याचा कुठलाही तंतोतंत पालन हे बिल्डर करत नाही. त्याच्यामुळे हे सगळ्या गृहप्रकल्पामध्ये आलेले नागरिक हे तक्रार घेऊन तिथल्या लोकप्रतिनिधींकडे येतात. आता हा विषय धोरणात्मक आहे, धोरणामध्ये चरण बदल करण्यासंदर्भातला आहे. युडीपीसीआर मध्ये याच्यामध्ये बदल करावे लागतील. तर
प्रश्न विचारा. प्रश्न
अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो पण याची पार्श्वभूमी थोडीशी माहिती पाहिजे. ही लक्षवेधी का मांडली याची सुद्धा माहिती आपल्याला असली पाहिजे. या गृहप्रकल्पामध्ये आलेले नागरिक नेहमी तक्रार करतायत की आमच्याबरोबर केलेलं हमीपत्र हे बिल्डर पाळत नाही.
म्हणजे मागवा ना
ज्यावेळेस आम्ही या गृहप्रकल्पामध्ये सदनिका बुक करतो त्यावेळेस दाखवलेला त्यावेळेस दाखवलेला प्लॅन आणि नंतर आम्ही वास्तव ज्यावेळेस राहायला जातो त्यावेळेसचा प्लॅन यामध्ये बदल झालेला असतो. तर सरकारने यामध्ये लक्ष देऊन जो गृहप्रकल्प सादरीकरण केला जातो, ज्या एजन्सीच्या माध्यमातून सादर केला जातो, तो कायमस्वरूपी तसाच राहिला पाहिजे. याच्यासाठी काहीतरी निर्णय शासन घेणार का? आणि जर तो गृहप्रकल्प किंवा तो प्लॅन बदलणार असेल बदलणार असेल रिवाइज करणार असेल तर त्या संदर्भामध्ये एनओसी तिथं राहणाऱ्या नागरिकांकडनं सरकार घेणार का? हा माझा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, पिंपरी चिंचवड महापालिकेनं या गृहप्रकल्पांना वेगवेगळ्या एनओसी दिलेल्या आहेत. मग ते ड्रेनेजचे असेल, पाणी पुरवठ्याचे असेल किंवा अन्य असतील, या सगळ्या एनओसीचं तंतोतंत पालन गृह तो प्रकल्प बांधणारा बांधकाम व्यावसायिक करत नाही. त्यामध्ये महत्वाचं, या सोसायट्यांमध्ये आलेल्या नागरिकांना पाणी जोपर्यंत आसखेड, मी प्रश्नच विचारतोय, भामा आसखेड आणि आंध्र धरणाचं पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या सदनिकांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना पाणी पुरवठा हा त्या गृहप्रकल्प बांधणाऱ्या बिल्डरांनी करावा अशा प्रकारचं हमीपत्र तो महानगरपालिकेला देतो, पण तसं तो करत नाही आणि मग त्याचा भुर्दंड त्या नागरिकांना पडतो आणि त्या ठिकाणी टँकरचा उपयोग त्या ठिकाणी करावा लागतो.
थोडक्यात. घ्या आता.
तर जे हमीपत्र महापालिकेला दिलेलं आहे त्याची तंतोतंत त्याची पूर्तता ही त्या बिल्डरनी करण्यासाठी शासन त्या प्रकारचे आदेश पिंपरी चिंचवड महापालिकेला देणार आहेत का? त्याचबरोबर आता दोन हजार सोळा नंतरच्या ज्या गृहप्रकल्प आहेत, जे गृहप्रकल्प आहेत त्यातला घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा अन्य ज्या काही नवीन नियमामध्ये युडीपीसीआर मध्ये ज्या नवीन नियमावली आली त्याच्यामध्ये जो कचरा तिथंच जिरवला जावा त्या सोसायटीमध्ये, याच्याकरता ते प्लॅन तयार, एसटीपी तयार करावं लागतात, घनकचरा व्यवस्थापनाचे प्लॅन तयार करावे लागतात. तर दोन हजार सोळाच्या आधी ज्या सोसायटी होत्या त्यांना अशा प्रकारचे नियम बांधील बंधनकारक नव्हते, पण त्या सोसायट्यांचा कचरा पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणते की तुम्हीच उचला, पण तो तो कचरा उचलण्या त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्या गृहप्रकल्पांमध्ये कुठलीही जागा उपलब्ध नाही. तर जोपर्यंत युडीपीसीआर मध्ये याची बदल होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेला तो कचरा उचलण्यासाठी बंधन करण्यासाठी मी शासनाला विनंती करतो आणि ते करणार का, हा एक माझा शासनाला हे राहील.
चला मंत्री महोदय.
त्याचबरोबर त्या त्याचबरोबर दोन मिनिटं, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या सोसायट्यांमध्ये आलेले नागरिक आमच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे येतात, त्या बिल्डरकडे जात नाहीत. परराज्यातले आलेले बिल्डर या ठिकाणी परराज्यातले आलेले बिल्डर या ठिकाणी गृहप्रकल्प बांधतात आणि निघून जातात. त्या ठिकाणी आलेले नागरिक हे आमच्याकडे तक्रार घेऊन येतात आणि मग त्याकरता जे बिल्डर परराज्यातले इथं बिल्डर गृहप्रकल्प बांधून निघून जातील त्यांच्यासाठी एक बंधनकारक काहीतरी नियम हा सरकार करणार का, अशा पद्धतीचं माझं यामध्ये सरकारला निवेदन राहील.
ठीक आहे,
त्याचबरोबर पार्किंगची समस्या आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे सोसायटीमध्ये, तर आपल्याला नियमांमध्ये बदल करावा लागेल की आपल्याला शंभर टक्के पार्किंग त्या ठिकाणी द्यावी लागेल आणि त्याच्या संदर्भामध्ये बिल्डरला बंधनकारक करावं लागेल. कारण ज्या साईड मार्जिन असतात त्याच्यामध्ये बिल्डर पार्किंग देतो, त्यानंतर मग त्या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडी असेल किंवा अँब्युलन्स असेल या जाण्यासाठी अडचण त्या सोसायटीमध्ये होते. म्हणून सोसायटीची वारंवार मागणी आहे की शंभर टक्के पार्किंग त्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना झाली पाहिजे. अशा पद्धतीचे नियम राज्य सरकारकडनं होतील का आणि त्या संदर्भातली बैठक राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधी आणि आमच्याकडे असलेल्या फेडरेशन, सोसायटी फेडरेशन यांची एकत्र बैठक लावणार का, असे माझे महत्वाचे प्रश्न आहेत.
चला आता महेश जरा चला आता. मंत्री महोदय सगळे प्रश्न आठवत आहेत ना?
अध्यक्ष महोदय, सगळ्याच मंत्र्यांच्या मार्फत आपल्याला एक विनंती आहे की सन्मान्य सदस्यांनी आता आठ प्रश्न विचारल्यामुळे पहिले तीन प्रश्न मी विसरलेलो आहे. तर माझी विनंती आहे की एखाद्या लक्षवेधीवर एक किंवा दोनच प्रश्न विचारले पाहिजेत.
नाही, आता आठ प्रश्न नाही.
नको नको नको.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये युडीसीआर मध्ये ज्या काही नोंदी झालेल्या आहेत त्याचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि सत्तर सदनिका आणि शंभर किलोपेक्षा जास्त जर कचरा असेल तर त्यातला ओला कचरा त्याच सोसायटीमध्ये जिरवला पाहिजे, मुरवला पाहिजे, हे बंधन त्यानुसार झालेलं आहे. आणि सन्मान्य सदस्यांचं म्हणणं असं आहे की या संदर्भात सगळी जबाबदारी ही महानगरपालिकेने घेतली पाहिजे. महानगरपालिकेनं त्याच्यातनं एक मार्ग काढलाय की आउटसोर्स करून देखील हा कचरा बाहेर नेला तर बाहेर नेला तर चालू शकेल, परंतु बाहेर नेल्यानंतर त्याचं जे विघटन आहे ते कुठच्याही लोकांना त्रास होणार नाही, जनतेला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं करावं, अशा सक्त सूचना या महानगरपालिकेनं दिलेल्या आहेत. आणि पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं तिथे पवना धरणातनं देखील नळपाणी योजना सुरू आहे. पक्क्या रस्त्यांसाठी तेराशे अठ्ठावन्न किलोमीटरच्या रस्त्यांसाठी देखील पैसे आपण उपलब्ध करून देतोय. आणि त्यांनी जी मागणी केलेली आहे की संबंधित विभागामार्फत या संदर्भाच्या प्रश्नांसाठी बैठक घ्यायची का, तर त्या बैठकीचं नक्की नियोजन केलं जाईल. परंतु ज्या युडी युडी सीपीआर मध्ये जे काही तरतूद केलेल्या आहेत त्या बिल्डरना देखील बंधनकारक आहेत, कारण बिल्डरनी देखील स्वतःची इमारत बांधत असताना या घनकचऱ्यासाठी, ओल्या कचऱ्यासाठी जागा शिल्लक ठेवावी अशी त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. दुसरा त्यांनी प्रश्न विचारला की युडी सीपीआर जो आहे तो बदलणार आहेत का, तर याच्यामध्ये शेवटी जाहिरात द्यावी लागते, हरकती मागवाव्या लागतात आणि हा अधिकार शासनाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे तशी विभागामार्फत बैठक घेण्यात येईल.